असे हे पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत तोंडात विरघळणारे मोदक होण्यासाठी तांदळाची पिठी अतिशय महत्त्वाची आहे. तर ही पिठी बनवण्यासाठी तांदूळ कोणता वापरायचा जेणेकरून हे मोदक अगदी पांढरे शुभ्र तर होतीलच, पण अगदी दिवसभर जरी ठेवला तर हे मोदक अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी छान तोंडात विरघळणारे होतील. तर नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे.
तर आज आपण तांदळाची पिठी कशी करायची ते बघणार आहोत. तर यासाठी इथे मी दोन प्रकारचे हे तांदूळ घेतलेले आहेत. तर इथे मी आंबेमोहर आणि इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. तर याच्यासोबतच तुम्ही बासमती तांदूळसुद्धा वापरू शकताय. आंबेमोहर तांदळापासून बनवलेले मोदक छान सुगंधित होतात, मऊ लुसलुशीत होतात, त्याचबरोबर छान पांढरे शुभ्र होतात. तर मोदक वळताना उकडीला छान चिकटपणा येण्यासाठी, त्याचबरोबर मोदक मऊ लुसलुशीत होण्यासाठी इथे आपल्याला या आंबेमोहर तांदळासोबतच इंद्रायणी तांदूळसुद्धा वापरायचा आहे. शक्यतो हे दोन्ही तांदूळ आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहेत, पण तुम्हाला जर आंबेमोहर तांदूळ जास्त प्रमाणात घ्यायचे असतील तर त्याच्या अर्धे तरी तुम्हाला इथे इंद्रायणी तांदूळ वापरावे लागतील. तर या तांदळासोबतच तुम्ही थोडासा बासमती तांदूळसुद्धा वापरू शकता, पण फक्त बासमती तांदळापासून मोदक करू शकत नाही, कारण फक्त बासमती तांदळापासून जर तुम्ही मोदक केलात तर ते थोडेसे काळपट दिसतात आणि कडक होतात. त्यामुळे या दोन्ही तांदळासोबतच तुम्हाला थोडासा बासमती तांदूळ वापरायचा आहे. पण इथे मी बासमती तांदूळ वापरणार नाही आहे. हे दोन्ही तांदूळ वापरून सुद्धा तुम्ही अतिशय सुंदर मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र मोदक करू शकताय. तर इथे मी आंबेमोहर तांदूळ जो आहे तो अखंड घेतलेला आहे आणि इंद्रायणी तांदूळ जो आहे तो तुकडा घेतलेला आहे. तर हे दोन्हीही तांदूळ तुम्ही अखंड किंवा तुकडा वापरला तरी चालू शकतं, कारण आपल्याला याचं पीठच बनवायचं आहे. तर इथे तुम्ही फक्त आंबेमोहर तांदूळ वापरून ही पिठी बनवू शकताय, पण तांदूळ नवीन असावा, जुना अजिबात घेऊ नका, कारण जुना जर तुमचा तांदूळ असेल तर त्याला चिकटपणा येणार नाही. नवीन तांदूळ घेतला तर त्याला चिकटपणा छान किंवा व्यवस्थित असेल, मग इथे तुम्ही इंद्रायणी तांदूळ नाही वापरला तरी चालू शकतं. पण फक्त इंद्रायणी तांदळापासून ही पिठी तुम्ही बनवू शकत नाही, कारण यापासून बनवलेले मोदक अतिशय चिकट होतात. तर अगदी परफेक्ट मोदकासाठी तांदूळ कोणते वापरायचे हे आपण आता बघितलं. तर आता आपण या तांदळापासून पिठी कशी बनवायची ते बघूयात. तर आता हे दोन्ही तांदूळ मी एकत्र करून घेते. हे दोन्ही तांदूळ मी स्वच्छ असे निवडून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ धुताना आपल्याला हाताने खूप चोळून किंवा अगदी रगडून असे धुवायचे नाही आहेत, अगदी हलकासा हात फिरवून हे तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, कारण खूप जास्त चोळून तुम्ही हे जर तांदूळ धुवून घेतला तर याच्यातील स्टार्च संपूर्ण निघून जातं आणि तांदळाची पिठी जी आहे ती खूप कोरडी होते आणि या तांदळाच्या पिठीला चिकटपणा अजिबात राहणार नाही. त्यामुळे आपल्याला हे तांदूळ अगदी हलकासा हात फिरून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत.
तर आता या तांदळातील संपूर्ण पाणी मी काढून घेते आणि याच पद्धतीने अजून दोन वेळा हे तांदूळ मी स्वच्छ असे धुवून घेते. तर हा तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतला आणि त्यानंतर चाळणीवरती काढलेला आहे. तर याच्यातील जास्तीचं पाणी निघून जाण्यासाठी आपल्याला एक दहा मिनिटे अशा पद्धतीने चाळणीवरती हा तांदूळ ठेवायचा आहे. दहा मिनिटानंतर या तांदळातील जास्तीचं पाणी निघालेलं आहे. तर हा तांदूळ आता आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. तर एखाद्या कापडावरती हा तांदूळ आपल्याला छान पातळसर असा पसरवून घ्यायचा आहे. तर हा तांदूळ आपल्याला घरामध्येच सुकवून घ्यायचा आहे. तर हा तांदूळ उन्हामध्ये अजिबात सुकवायचा नाही आहे. जर तुम्ही हा तांदूळ उन्हामध्ये सुकवलात तर यापासून बनवलेले मोदक कडक होतात, मऊसर होणार नाहीत. तर अशा पद्धतीने छान पातळ असा तांदूळ तुम्ही पसरवून घेतला तर लवकर सुकतो आणि पंख्याखाली जर तुम्ही हा तांदूळ पसरवून ठेवला तर दोन ते तीन तासामध्ये हा तांदूळ छान असा सुकतो. किंवा तुम्ही हा तांदूळ रात्री धुवून अशा पद्धतीने पसरवून ठेवला तर सकाळी छान असा सुकला जातो आणि त्यानंतर तुम्ही याची पिठी बनवू शकताय. तर हा तांदूळ मी रात्रीच धुवून ठेवलेला आहे आणि रात्रभर अशा पद्धतीने पसरवून ठेवणार आहे, म्हणजे सकाळी तो व्यवस्थित असा सुकला जातो. तर इथे हा तांदूळ मी रात्रभर सुकण्यासाठी ठेवला होता छान पसरवून. तर आता हा तांदूळ तुम्ही बघू शकताय, तर व्यवस्थित असा सुकलेला आहे आणि छान असा कोरडा झालेला आहे. तर आता आपण याची पिठी बनवू शकतो. तर ही पिठी तुम्ही घरी मिक्सरला बनवून घेऊ शकता किंवा गिरणीतून दळून आणू शकता. अगदीच कमी प्रमाणात तुम्ही ही पिठी बनवणार असाल तर मिक्सरला फिरवला तरी चालेल, पण जास्त प्रमाण असेल तर गिरणीतूनच दळून आणा. तर ही पिठी अगदी बारीक अशी आपल्याला दळून घ्यायची आहे. तर आता ही पिठी बनवताना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथे घालायची आहे, ज्यामुळे आपले मोदक अगदी छान मऊसूद आणि पांढरे शुभ्र होतात. तर इथे तुम्ही वापरत असलेला तांदूळ जर अगदीच जुना असेल किंवा इथे तुम्ही जर रेशनचा तांदूळ वापरत असाल तर त्यापासून बनलेले मोदक थोडेसे काळपट आणि कडक होतात. तर हे टाळण्यासाठी आपल्याला एक गोष्ट यामध्ये घालायची आहे, ज्यामुळे आपले मोदक मऊसूद आणि पांढरे शुभ्र होतात. तर सगळ्यात आधी हे तांदूळ मी गिरणीतून दळून आणण्यासाठी एका डब्यामध्ये काढून घेते. तर इथे हे तांदूळ मी डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि मोदक मऊसूद आणि पांढरे शुभ्र होण्यासाठी एक गोष्ट आपण यामध्ये घालायची आहे आणि ते म्हणजे हे साबुदाणा. तर इथे एक चमचा साबुदाणा आपल्याला इथे वापरायचा आहे. साबुदाणा भाजायचा वगैरे नाही आहे, असाच आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे हे तांदूळ मी अर्धा किलो घेतलेले आहेत, यासाठी एक चमचा साबुदाणा इथे मी वापरलेला आहे. जर तुम्ही एक किलो तांदूळ घेतलात तर दोन चमचे इथे साबुदाणा तुम्हाला वापरायचा आहे. तर आता हे गिरणीतून आपल्याला अगदी बारीक असं दळून आणायचं आहे, पण दळून आणताना एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर हे तांदूळ एखाद्या तांदळावरतीच दळले गेले पाहिजेत किंवा तुम्ही घरातून थोडेसे जास्तीचे तांदूळ घेऊन जावा आणि ते तांदूळ दळून झाल्यानंतर हे मोदकाचे तांदूळ तुम्ही दळून घेऊ शकता. आणि जे आधी दळलेले तांदूळ आहेत त्यापासून तुम्ही तांदळाची भाकरी किंवा इतर कोणत्याही रेसिपीसाठी ती तांदळाची पिठी तुम्ही वापरू शकताय. तर हे तांदूळ मी गिरणीतून अगदी बारीक असं दळून आणते आणि त्यानंतर तुम्हाला ही पिठी दाखवते.
तर इथे हे तांदळाचं पीठ मी बनवून आणलेलं आहे. तर ही आपली तांदळाची पिठी मोदकासाठीची तयार झालेली आहे. तर ही पिठी मी अगदी बारीक अशी दळून आणलेली आहे, पण तरीही अगदी बारीक असे तांदळाचे कण किंवा थोडासा कोंडा यामध्ये राहू शकतो, तर तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तर अगदी बारीक अशी जी मैद्याची चाळण असते त्याचा वापर करून आपल्याला ही पिठी छान अशी चाळून घ्यायची आहे. तर ही पिठी थोडी थोडी घेऊन मैद्याच्या चाळणीने मी चाळून घेते. तर ही पिठी मी अगदी बारीक अशी दळून आणली होती, तरीही मैद्याच्या चाळणीने चाळल्यानंतर या पिठीमध्ये थोडासा कोंडा राहिलेला आहे. तर हा कोंडा आपल्याला या पिठामध्ये घालायचा नाही आहे, तर हा बाजूला आपल्याला काढायचा आहे. आणि राहिलेली संपूर्ण पिठी मी याच पद्धतीने थोडी थोडी घेऊन चाळून घेते. तर ही संपूर्ण पिठी मी याच पद्धतीने चाळून घेतलेली आहे आणि शेवटी हा थोडासा कोंडा राहिलेला आहे, तर हा संपूर्ण कोंडा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आणि आता अगदी बारीक मौसूद पांढरी शुभ्र अशी ही आपली तांदळाची पिठी तयार झालेली आहे. यापासून तुम्ही अगदी परफेक्ट असे पांढरे शुभ्र मौसूद आणि अगदी लुसलुशीत तोंडात विरघळणारे लोण्यासारखे मोदक बनवू शकताय. तर ही पिठी वापरून अगदी पांढरे शुभ्र मौसूद लोण्यासारखे मोदक कसे बनवायचे याचा सुद्धा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. तर अशी ही पिठी तुम्ही सुद्धा जरूर बनवून ठेवा आणि ही पिठी अगदी महिनाभर छान राहते. अशा पद्धतीने तुम्ही ही पिठी बनवून एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकताय. तर तांदळाच्या मोदकासाठी अगदी परफेक्ट अशी ही तांदळाची पिठी आपली बनवून तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही पिठी जरूर करून पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.